सैराट करून टाका. कोणाचा? रेव्हरंड फादर, म्हणजे पादऱ्यांचा शब्द पादरी होता. आणि त्याच्यामुळे आज तिथे काही निवडक माणसं नाही आली आहेत, उभ्या महाराष्ट्रातला ख्रिश्चन समाज एकत्र झालाय. म्हणजे ते बघून मलाही आश्चर्य वाटलं की ख्रिश्चन समाजामध्ये एवढं कसं काय? तुम्ही ख्रिश्चन समाजामध्ये खूप राहता, त्यामुळे तुमच्या बोलण्यातनंच समजलं की तुम्हाला क्लिअर मेसेज द्यायचा आहे. पण त्यांची इच्छा अशी आहे की ज्यांनी ही धमकी दिली आहे की सैराट करू, तो कोणीही असो, त्याच्यावर एफ आय आर होईल.
पण त्यांनी असं म्हटलं की त्या लोकांना न्याय भयभीत झालेले आहेत. अध्यक्ष महोदय, भयभीत तर आमची लोक पण झालेली आहेत. मी तुम्हाला एक उदाहरण देतो, दोन मिनिटं.
पण उत्तर दिलंय ना, ऐका ना.
अध्यक्ष महोदय, हा विषय असा नाहीये सैराट कोण बोललं, पादरी कोण बोललं, याच्या माग याच्या मागं बोलण्याचा बोलण्याच्या भावना काय त्या तर तुमच्यापर्यंत आल्या पाहिजेत.
अहो, उत्तर दिलंय. अहो
अध्यक्ष महोदय, याच्या आधी याच्या आधी ऐका ना अध्यक्ष महोदय, सोनाई पोलीस स्टेशनमध्ये सोनाई पोलीस स्टेशनमध्ये नगरला दहा दहा वर्षाच्या दोन मुलींवर या लोकांनी अत्याचार केले, त्याचे व्हिडिओ आहेत, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला.
बा- ऐका ना, उत्तर दिलंय ना मंत्री महोदयांनी.
त्यावेळेस या सभागृहामध्ये या पादऱ्यांसंदर्भात कोण का बोललं नाही?
ही चर्चेचा विषय मंत्री महोदयांनी उत्तर दिलं.
बोलायला पाहिजे होतं ना. दहा दहा वर्षाच्या मुलींवर, दहा दहा वर्षांच्या, माझ्याकडे एफ आय आर आहे, एफ आय आर मी तुम्हाला दाखवतो. मंत्री महोदय, दहा दहा वर्षांच्या मुलींवर या पादऱ्यांनी बलात्कार केलाय. दहा वर्षाच्या, आम्ही जेव्हा त्यांना भेटायला गेलो, अध्यक्ष अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, ते ना डोक्याला आहे ना दहा वर्षाच्या मुली, दहा वर्षाच्या मुली डोक्याला फडकं बांधून आणल्या होत्या आमच्यासमोर. त्या दहा वर्षाच्या मुलीला माहिती नव्हतं की मला तोंडाला बांधून का आणले. अशा परिस्थितीमध्ये त्या लोकांवर अन्याय झालाय, त्यांच्यावर बोलणार नाही का कोणी सभागृहामध्ये? जे लोक ज्या आम्ही आमच्या मंत्र्यांनी सरळ सांगितलंय, अजिबात कुणी घाबरायचं नाही, कुणावर अन्याय होणार नाही. पण जर चुकीचा करत असेल आणि त्याच्या विरुद्ध जर आम्ही हिंदू धर्मातील लोक, हिंदू धर्मातील लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही जर बोलत असेल तर त्याच्याबद्दल कुणी आमच्यावर आक्षेप पण घेतला नाही पाहिजे अध्यक्ष महोदय, आक्षेप पण घेतला नाही पाहिजे अध्यक्ष महोदय. तुम्ही ते, ते सुरक्षित राहिले पाहिजे, त्याच्याबद्दल आमच्या मंत्री महोदयांनी उत्तर दिले. पण जर आमच्या दहा दहा अकरा अकरा सहा सहा वर्षांच्या मुलींवर जर अत्याचार होत असतील, माझ्याकडे माझ्याकडे पुरावे आहेत, मी विदाउट पुराव्याचं बोलणार नाही अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळं मंत्री महोदय, तुम्ही जो निर्णय घेतलाय त्याच्याबद्दल आम्हाला कुणालाही कसल्याबद्दलच्या आमच्या मनात संशय नाही. पण जर असं कुणी जर अमानुषपणे चुकीचा संदेश झाला नाही पाहिजे.